एका वयस्क कुटुंबावरती किती आणि कोणती कोणती संकटे येऊ शकतात याची कथा Sur Lagoo De या चित्रपटामध्ये दाखवण्यात आले आहे असा अंदाज चित्रपटाचा ट्रेलर बघून येतो. ते वयस्क जोडपे समुद्राच्या बीचवर फिरायला जाते तेव्हा त्यांच्याबरोबरची मुले खूपच लहान दिसतात. पुढे ट्रेलर नीट बघितल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की कदाचित त्या वयस्क जोडप्याची स्वतःची मुले त्यांच्याबरोबर नाहीत. काही दुःखद घटना झाल्यामुळे त्यांची मुले त्यांच्याबरोबर नसतील. नेमकी कथा तर चित्रपट बघितल्यानंतरच समजेल. त्या म्हाताऱ्या काकांच्या जीवनात ल्युकेमिया एंट्री करतो. ते आधीच दुःखात असलेले कुटुंब अजूनच निराशेकडे ओढले जाते. एका न्यूज रिपोर्टिंग चॅनलचे लोक त्यांच्या आजारपणावर न्यूज बनवून व्ह्यूज मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु ती रिपोर्टर जरा हळवी वाटत आहे आणि ती सुरुवातीला आपल्या सिनियर्सच्या दबावाखाली हे सर्व करताना दिसत आहे. कदाचित पुढे तिचे पात्र त्या आजी आजोबांबद्दल जास्त सेन्सिटिव्ह होईल आणि कदाचित ती त्यांना पर्सनली इन्व्हॉल्व्ह होऊन मदत देखील करेल अशी शक्यता ट्रेलर पाहून वाटते. ते कुटुंब पैशांच्या मोबदल्यात आपले खाजगी आयुष्य टीव्ही चॅनल समोर उघड करताना दिसत आहे. विक्रम सरांचे आपल्या सर्वांना सोडून जाणे आणि त्यांच्या त्या पात्राला चित्रपटात असलेले आजारपण हे सर्व जरा जास्त रिअलिस्टिक वाटते. कथेमधील पात्रांची खूपच थोडी ओळख ट्रेलरमधून होते. रिपोर्टर, आजी आणि आजोबा या व्यतिरिक्त चित्रपटामध्ये एक कपल देखील आहे, परंतु दिग्दर्शकाने त्यांच्याबद्दल काहीही डिटेल्स न दाखवण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. कदाचित तेच आजोबांना त्यांच्या या प्रॉब्लेममध्ये मदत करतील किंवा ही पात्रे कथेमध्ये कमी महत्वाची देखील असू शकतात. चित्रपट बघितल्याशिवाय काहीच सांगू शकत नाही. कुठल्या तरी विघ्नहर्त्याचे आगमन होते, परंतु तो विघ्नहर्ता कोण आहे ते समजत नाही. ट्रेलर बनवताना काही गोष्टी दाखवणे जितके महत्वाचे आहे तितकेच काही गोष्टी न दाखवणे देखील महत्वाचे आहे आणि दिग्दर्शकाने कदाचित ते साध्य केले असावे. मित्रांनो, खरं सांगू, हा इमोशनल ड्रामा जरा जास्त सेन्सिटिव्ह वाटतो आहे. विशेषतः विक्रम सरांच्या अभिनयामध्ये जरा जास्तच रियालिटी दिसून येते. या इमोशनल रोलर कोस्टरसाठी व्यवस्थित तयारी असेल तरच चित्रपट बघण्यात काही मजा आहे. विक्रम सरांच्या शेवटच्या काही चित्रपटांपैकी एक चित्रपट म्हणून हा चित्रपट महत्वाचा आहे. त्यांनी आजारी असून देखील इतर कलाकारांबरोबर तितक्याच ताकदीने चित्रपटाचे शूटिंग पूर्ण केले आहे असे समजते. विक्रम सरांचे फॅन्स नक्कीच या चित्रपटाला चांगला प्रतिसाद देतील. रिपोर्टरचे पात्र MeghnaNaidu यांनी साकारले आहे. रिपोर्टरचे कॅरेक्टर आपल्या बॉसचे इन्स्ट्रक्शन्स आणि स्वतःची मेंटॅलिटी या सर्वमध्ये डिस्टर्ब होताना दिसत आहे. MeghnaNaidu यांनी यापूर्वी भाभी पिढिया, क्या कूल है हम 3, चूडा एक प्रथा, धमक, जन्मांतर अशा चित्रपटांमध्ये कामे केली आहेत. लीड कॅरेक्टर आजोबांचे आहे आणि ते Vikram Gokhale यांनी साकारले आहे. विक्रम सरांचे अलीकडच्या काळात रिलीज झालेले काही सिनेमे म्हणजे फुलराणी, राष्ट्र, गोदावरी, AB आणि CD, केसरी. मित्रांनो, यापैकी गोदावरी चित्रपटाचा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला रिव्ह्यू पाहायला विसरू नका. आजीचे पात्र Suhasini Mulay यांनी साकारले आहे. आपल्या नवऱ्याला आलेले आजारपण आणि आपल्या कुटुंबाची असहाय्यता त्यांनी आपल्या अभिनयामधून दाखवली आहे. Suhasini Mulay यांचे यापूर्वी रिलीज झालेले काही चित्रपट आहेत music school, black coffee, Panipat, Marjaavaan, दावत ए बिर्याणी इत्यादी. चित्रपटात इतर दोन पात्रे किती महत्त्वाचे आहे ते चित्रपट बघितल्यावरच समजेल. चित्रपटाचे दिग्दर्शन Pravin Birje यांनी केले आहे. त्यांनी यापूर्वी बऱ्याच चित्रपटांमध्ये असोसिएट डायरेक्टर म्हणून कामे केली आहेत. त्यांनी काम केलेले काही चित्रपट आहेत खोसला का घोसला, रागिनी MMS, blue, 1 2 का 4, आर्मी. मित्रांनो, हा चित्रपट बघायला नक्कीच मजा येईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या चॅनलवरील इतर व्हिडिओजला भेट द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, good bye, take care.